बर, बोला खोतकर साहेब.
नाही, अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारने एक अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, काळ सोकातो जसं आहे ना तशी परिस्थिती आत्ताची. जर अशा महत्त्वपूर्ण विषयावर दोनशे त्र्याण्णव हा जवळपास पन्नास ते साठ आमदारांनी हा विषय दिलेला आहे आणि मुंबईपासून तर राज्यातल्या सर्व विकासाच्या संदर्भातलं विजन या दोनशे त्र्याण्णवमध्ये अध्यक्ष महाराज. आणि असं असताना सुद्धा जर सुधीरभाऊ म्हणतात आणि मी गेली चाळीस वर्ष होतील अध्यक्ष महाराज मला या सभागृहात आता पुढच्या ही टर्म पूर्ण झाल्यावर, परंतु अध्यक्ष महाराज जर अशा पद्धतीनं आम्ही एकोणनव्वदला सभागृहात होतो, नव्वदला आमची कारकीर्द सुरू झाली, आम्ही बसायचो अध्यक्ष महाराज, बसायला जागा पुरायची नाही सुधीरभाऊ, सर्व अधिकाऱ्यांना घुसायची ही अडचण असायची.
सभासदांच्या भावना आणि शासनाने.
आणि जर अशा प्रकारची उदासीनता असेल अध्यक्ष महाराज तर राज्यातले हे प्रश्न कसे मागे लागतील. त्यामुळे सुधीर भाऊच्या प्रस्तावाला मी पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांनी ब्रिटिश पार्लमेंटचं जे उदाहरण दिलं की त्या ठिकाणी बांधून आणा, बांधून आणता येतील, तसं काही करतात ते का बघा अध्यक्ष महाराज.